अक्षय भाईने त्या गाईचं दूध काढलंय कुत्र्याला. <laughs> नाद करायचा नाही बाय.
बारीक केले हे त्यांनी.
बने लवकर. खाल्ला का तोंड कर, खाल्ला का?
ती म्हणजे लग्न करायचं
मोडलं ते.
तुमच्यात कोणी बिड्या वाढणार आहे का? काडी बिडी द्या ना.
सिगरेट.
काडी पीठ दिलती ना सुम्या, कुठे ती?
काय झालं?
गणू, कांदा चिरला, आता काय करायचं?
ते अनुभव आहे आम्हाला, तू नको सांगू आम्हाला.
अनुभव आहे?
हो.
आणि बरोबर आहे.
कांदा बघ.
तुला ह्याने काय होत असेल तुला मग तेच पर्याय.
नाही रे बाबा, ते नगच कधीच नका आयुष्यात नका ते बाबा.
तुम्ही काय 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 लग्न बिग्नात ते बाजूलाच थांब थांब येतच नाही समोर ते.
काळा होऊन का झिजणार आहे का ते?
नाही, निघत नाही तिकडं.
नाही का निघा ना, त्याला काय होतंय? मला कधी म्हणले नाही खाऊ खऱ्या उली उली.
चार काकड्या नाही बारीक.
आता राहिल्याच किती ठेवलं?
तुमचं लक्षच नव्हतं वाटतं तिकडे.
हा आता
कुठं लागत ते?
कुडू लागायचं नाही.
ओळखीचे सगळे तो. व्हेज बिर्याणी.
त्या दिवशी टिल्ल्यात त्याला म्हणलं.
मला त्यांना बोल नाही होते बसले त्या दिवशी बरं का. बघत आहे, आम्हाला काही खर्च नाही केला. लग्न का लग्न करू म्हणले आम्ही. त्याने तेव्हा
घेऊन जा ना.
माती उडा नाही करायचं.
त्याला दाखवते.
ए, टमाटर चिरायचं का अजून?
म्हणले यांनी एक तर धुतलं नेलं नेलं धुतलं नाही म्हणले. उघडे कोण काढ आला तू?
त्या दिवशीचा चाकू बरं काही पन्नी बिन्नी.
लहान होईन का?
नाही रे यार, आम्ही नव्हे घातलेलं.
माझा चाकू येऊ माहिती आहे का? बाजारात चाकू येऊ.
ते बारीक कटर आहे ते.
अरे माझं कटर हे ह्यांनी काय केलं माहिती आहे का? मी वालटीला आणलं त्या दिवशी मागे एकदा.
आणि
आज निघलं बाहेर हे. मी म्हणतो कटर कुठे कटर?
तुम्हाला काय इथं ठेवून द्या सगळे बासण्या बिसण्या सगळं इथं ठेवायचं. कधी आलं की मग नुसतं आणायचं.
आपण आचार्य बी तर ठेवू एक.
आणि हॉटेलला असतं ना रे.
हा, आणि हॉटेलला द्यायचं ठेवून, काम येईन तुम्हाला.
बघत नाही. पत्र आहे ना तो.
ते लागणार आहे नंतर भातात. ते केलेले ना तुम्ही होय?
एक.
किती घ्या बरं एकदम.
बसायला.
भूक लागली होती, एकटाच गेला. म्हणजे तो रोज बी एकटाच पिऊन आला आणि नंतर कुठं आला मला म्हणतो नाक्यावर चहा कुठं चांगली भेटन. पिंटू शेट.
पाणी लागलं ना आपण.
अरे इथून आणायचं पाणी जाते समोर हाडली येऊन किरणे.
जाय ना मग.
अरे मंदिरापासून आलो आपल्याला पाणी, चल.
जाय लवकर किरणे, जाय जाय.
ऊन लागत आहे मला, जमत नाही मला.
आणि मला.
जाय ना सुम्या, जाय ना.
मी एकटा जातो, पण फुटलं फिटलं गाडी जर फुटली फिटली तर मला काय घ्यायचं नाही.
मै can boot मै can boot बघ मग.
फुललेच गेलं सगळं, कॅड फुटली, सगळं फुटलं.
जाय ना सुम्या, जाय ना.
अरे माझा व्हिडिओ चालू आहे रे. तसं ना करू.
एवढे फुटले तिथून घाल गाडी.
नाही नाही नाही.
तिथंच काढी बरं आहे
अरे गाडी
किती तिथं.
1 किलो.
टाको. हा.
ते पीएम चिन्ह नव्हतं का पीएमचं?
नवऱ्यासोबत गेली कधी? होय सुम्या?
हा
काय गेलेली ती जखमारी?
फिरायला गेली ती हॉस्पिटल आहे. ते एकदा काय केलं ग्रुपवर त्यांनी ते एक पोस्ट टाकली, मोदी एवढाच भारी तर मग कमून हिंदू मार लागले. पोराने दिले त्याच्या शिव्या. एक जणांनी त्याला फोन करून म्हणलं की जे पोर तुला कमेंट करायला लागलेत का, तो हॉस्पिटल बी तो हॉटेल बी फोडी देईन, तो हे ते फोडी देईन. त्यांनी कमी ते उडून टाकले पोस्ट. आता कुठे ते म्हणलं असं.
हा नाही बा.
नाही काय करतो.
गाडी गेली तिथं भांगार या. आणि गाडीला काय झालं बघ बरं का. आणि फाटा लागले जास्तच. हे सुमे नाही पण व्यवस्थित नाही बरं दिबट टाकून तिथं. आ सुमे.
दोन हाताने धर ना. ए यार त्याच्यावरच आणलो तुम्ही बी.
ए एंट्री.
तू मोगाशी फोनवर बोलतो मग एक लागलं.
फोनवर बोलत होतो फोनवर.
यो यो शेजारी कोणा तरी काय म्हणतो.
टाक नाही, टाक टाक.
टाकले नाही
पहिला कांदा.
यांनी काय जागरण गोंधळ एकच केलाय सगळा.
हे व्हेज नॉन व्हेज सोबत गेले.
अरे ती ही बी टाकली राव त्यांनी सगळी. अरे मी काय म्हणलो तो अजून ठेवा.
अर्धी खावं लागते वरून टाकायला. अर्धी होऊन दे माय.
काय?
अद्रक लसूण पेस्ट.
हे काय? हा, ते का अद्रक लसूण. हे काय इकडं इकडं तिकडं काय नाही.
ते बी आण. तिकडे बी ते बी आण.
तिकडे आहे फक्त.
त्यात खडे मसाला आहे.
तिकडे लांब गेला असतो मग आपण. फक्त विषय एवढा आपला माहितला भाऊ की आपली अशीच बदनामी करेन.
त्या गिने गेले आवला नाही, सगळं एक केलं ह्या दोघांनी. अरे ह्यांना नाही
पांढरे सैचे, पांढरे सैचे.
तिकडे गाडीचे ते. चला आपण.
भारत ए, लेकराच्या अंगणवाडी.
हळद माहिती काय? हळद काय त्याच्या म्हाताऱ्यात लग्नातली
केवढा पुढे बघ ते हळदीचा.
मग लग्न 2024 मध्ये झालं आणि दत्त्या गावाच्या मला.
सप्टेंबर 2023. 2023.
1978 ना?
24.
झालं, 25 लागलं ना. त्या टाकायचं हळद नाही ना?
तिकट टाकायचं लगेच. कधी आलात किरण शेट पुण्याहून? पुण्या.
त्या टाकून भात टाकायचा का गणेश शेट?
नाही नाही, तीच टाकायचं.
हे मला ठेप्यावर भेटले होते.
कोण?
तिघे जण, तिघे जण.
ए, तुला नव्हतं भेटलं, आम्ही तुला भेटलो.
काय आवाज पण दिला?
म्हणले का?
आवाज काय दिलाय?
नाही, नाही,
नाही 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 नाही, आम्ही स्वतः गाडी थांबली.
अण्णाच्या घरचं आहे तिकडं अण्णा.
ए, जुने फुट दाखव तुम्हाला, जुने किती पाठ झालेत आमच्या इथं.
कटमच.
जुने फुट दाखवतो तुम्हाला किती पाठ झाले तारखेसहित.
फोन त्यांना, फोन त्यांनाच करा, ज्यांना दुसरा फोन करायची गरज नाही पडणार.
अरे ही बुरकी नाही.
हे बघ.
अरे वा. नाही ना.
काय ते?
अरे 10 रुपये घातले असते ना.
एक नाही, चौघ पाच जण जाते दवाखान्यात, कोणी दवाखान्यात
अरे हे नवीन आणलं आम्ही बरं का. ह्यो गावाला मिरची आहे म्हणले.
हो, चला 3:30 वाजले.
ए, नाही, जेवून जात.
थोडं मसाला खाऊन जा. थोडं तोंडाला लावून.
एक्सपायर मसाला खाऊन जा ना.
काही नाही का, गांड बघत काय दुखाची काय?
ए, थांब बसा.
काय बाबा?
ह्याला आमच्या हृदयात असं का लय बेकार वाट लागलं.
तिथं सुमित आणि आम्ही.
काय काळे मिरची पावडर आहे, तिखट असते.
ए, वाचतात म्हणलं काय अडचण नाही. हा द्या टाकून वाचतात.
तिखट असते.
काय झाडच तिकडे
तिकट नसते, नुसते कलर येतो.
अरे काहीच नाही.
ए, यांना दत्ते दत्ते यांना धर ना.
ए, थांबा, दोघं आहे दोघं.
म्हणजे यांना इथं यायचं बी नव्हतं बरं का, फक्त आपल्याला नाही काय हे करायचं होतं, खाली मान घालायला लावायची होती.
थांबा ना, थांबा थांबा आपलं.
आशीर्वाद घेऊन जा थोडा.
आस्वाद घ्या.
स्वाद घ्या ना.
तुम्ही जेवले का पण?
कशी फुगत असते ती.
मस्त तेलात घेतो ना. तेलात घेतो ना आधी फ्राय केलं.
व्यापारी त्यांच्या माहिती.
तुम्ही कुठे बघितलं होतं माहिती का आपल्याला?
अरे, ते का तिकडे चाललं होतं कोण?
नाही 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 नाही.
भैया.
ए, आपण काय तसं नाही, त्यांनी काय हटकून त्यांना ढकले लांब असं थोडीच आहे आपला प्रश्न.
मग ते म्हणतो मला नाही नाही, नुसतं सांगा.
ते भैया किती?
त्याला काय बोलू मी? इथं एक 250 रुपये लागले.
तिकडं.
50, 200 रुपये खाण्यात आलं का? 50 रुपये, 10 रुपये कुठून नाही. ते बी तेवढाच लावीन.
हम्म?
12 त्याचं टाक, टाक.
टाका लागलोय आता, माहिती उठले आता.
तुम्हाला टाक मग. तुम्ही तो मला हे सांग.
त्याला टाक ना.
ते माझ्या मोबाईल तिकडे घे मग ते.
सुमे सुमे, तुम्ही दोघं जण जा.
काय घेऊन जा माझ्या.
ते म्हणतो कोणत्या तलाठीकडे गेला?
काल केलं का मग? लय मोठा कांदा दिला. लिंबू लिंबू आणलं ते. पिशवीच आहे, पिशवी.
लय मोठा.
मी डबल आणल्यात आत्ता.
तो काय आणल्या खळगुड्या पुन्हा?
इकडे दे, इकडे दे. जरा गार होतं त्याच्यात. अरे आणि पत्रवाळी का पत्रवाळी आहे हो.
हा, त्यात आहे ना दोन चार त्यात.
काय तिकडे आहे ना. हे गेलं ना तिकडे.
हे कशा ए थांब, हे नाही घ्यायचं ना, इकडे घे.
त्या जपून टाकून वापस लागायला आपल्याला.
नाही माय घालतो, फेकून देतो ते. ते घेतो मला जा व्हायचं. तुम्हाला अजून द्यायची का?
आहे का त्याच्यात?
त्यात आहे का बघ बरं.
नाही, संपलं वाटतं.
हो ना, जमलं.
ए.
तीन हे अजून एक खिशात.
मोठं एक होतं. नाही नाही, ह्यात ते घेतो हो.
ते काल भरित जायचं बाबाला जायचं नाही तेवढं.
मी तर घेऊन जाऊ ना आपण. बस तिथे. बघ ना, येऊ असा वाढाला व्हिडिओ काढतच वाढाला इकडे.
घेतली का तुम्ही? नाही नाही, दुसरं सगळ्या टाका. तिकडे ठेवलेली.
आणि एक टाकले इकडे.
टाकतो थांब. हे बघ ना, असं जांभळत कारला येऊ.
तुम्ही केलं आणि ही भरून आणले दुसरे.
वरून तू काढ काढ काढ, वरून काढ.
कुठे सोडते? आम्ही चाललोय बघा मुंबईला.
काही असलं पैसे आणते ती. खाली का, खाली का?
कुत्रं कुठे द्या?
त्यासाठी एवढं मोठं काम केलंय.
नात करती काय?
नात करती काय? दूध प्यायला यावंच लागतंय.
हा.
एक.
ए, पिऊ दे ना.
बघा, अक्षय भाईने त्या गाईचं दूध काढलंय कुत्र्याला. नाद करायचं नाही बाय.
आयला, चाललो काय कामासाठी.
हा, नाद करते काय?
नात करते काय?
अरे, हिला होल राव, दुसरं काय नाही. चल चल.
बाब्या, चल बाब्या.
किती टाइम चौकात अजून इकडे येत नाही, इथं गाय आल्या, गायची गाडी धरली इकडे आपल्या.